हा, बोला.
सात आठ नऊ दस नऊ वाजता.
अकरा अकरा वाजता झोप अकरा वाजता झोपलो.
बरोबर बरोबर बोला.
तिथं तिथं दहा वाजता टँकर निघाला तिथून.
एक वाजता ऍक्सिडेंट.
इथून मग आम्ही अकरा वाजता गेलो तिथं. साडेदहा साडेदहाच्या अकराच्या दरम्यान गेलो तिथं. मग आम्हाला झोप येऊन गेली. झोप आल्याच्या नंतर आपगे बस तिथून ट्रक टाकून दिला.
एक वाजता एक वाजता इकडं देखून बोल बोल.
एक वाजता एक वाजता आपगे ट्रक टाकून दिला. मग जी मले मले चवीतून उठलो, मग झोपेतून उठलो, पोट्याले पकडायला गेलो, पोट्यानं जीव सोडून दिला. पोरीचं पोंडी पोरीच्या तोंडातून रक्त लाईन्या, मायल्या पोरात मायल मायाला पोरगा पुतण्या ते ते बी जाग्यावरच.
आवाज में बोल, आवाज में. नाम बोली, नाम बोली,
काय नाव होती त्यांची?
वैभव रितेश पवार, वैभव ऋतिका रितेश पवार, अं, विशाल विनोद पवार, अं, जानकी रितेश पवार, आलेशा विनोद पवार, अं, रोशन शिशांद्र भोसले, अं,
नाम बोल.
कधीपासून
अलेशा विनोद पवार, नगेश निर्वती पवार, एवढे कुटुंबात झोपलो.
कधीपासून तुम्ही इथे?
रिनेशा विनोद पवार.
कधीपासून तुम्ही इथे?
आज आज आजच आलो कामावर.
अरे आजच आजच आलो
आज मजूर.
कुठून आले?
अमरावती जिल्ह्याहून.
अमरावती.
हा, आम्ही आहोत तालुका नांदगाव खंडेश्वर.
का- काय कामासाठी? काय कामासाठी?
हेच राजकाम, बांधकाम, कोण्या मिस्त्री
बांधकाम बांधकाम.
बांधकामासाठी.
मिस्त्रीच्या खाली हातमजुरी समजा कंपनी राहो, कुठं काही राहो का, जे बॅटरीचे कामं राहो, त्या कामासाठी आम्ही आलो.
कोणाचे काम हातमजुरी समजा.
म्हणजे तिकडं रो आम्हाला रोजगार भेटत नाही, तिकडं मजुऱ्या बंद होऊन जाते. आमची फसल सोयाबीनची फसल केली आणि आम्ही चाल चालले येत असतो इकडं कमावाले. तिकडं मजुऱ्या नाही भेटत म्हणून इकडे येत असतो आम्ही.
प्रॉपर नाव, गा गावाचं नाव, तालुका आणि जिल्हा.
मंगरुळच्या वाडा.
पोस्ट मंगरुळ चवाडा, अं, तालुका नांदगाव खंडेश्वर, जिल्हा अमरावती.
बर.